सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्या सगळ्यांचे आवडते देवबाप्पा म्हणजे श्री गणेशाचं आगमन भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच येत्या 27 ऑगस्टला होणार आहे. बाजारपेठा तर खुललेल्या आहेत मंडळी आणि एक प्रकारचं उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. मंडळाचे कार्यकर्तेही जोमाने कामाला लागलेले आहेत. मग अशा या सगळ्या उत्साहाच्या वातावरणात आपला जो गणेशोत्सव आहे तो आदर्शरित्या कसा साजरा करता येईल या संदर्भात आपण समजून घेणार आहोत. आदर्श गणेशोत्सव साजरे करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर यामागे आपण दोन गोष्टी समजून घेऊया. या कालावधीमध्ये नेमकं काय झालेलं असतं ना, तर पृथ्वी तलावर हे जे गणेशतत्व आहे तर हे गणेशतत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने अधिक कार्यरत झालेलं असतं. मग हे गणेशतत्व आपल्याला अधिकाधिक ग्रहण करण्यासाठी त्यासाठी वेगवेगळे उपक्रम जे आहेत म्हणजे सामूहिक नामजप आपण आपल्या मंडळामध्ये करून घेतला, गणेश अथर्व शीर्षाचं पठण करून घेतलं, आरती जी आहे ती भक्तिभावाने आपण म्हटली, एकत्रितरित्या सामूहिकरित्या आपण नामजप केला थोडा वेळ बसून, तर अशा पद्धतीचे उपक्रम जेव्हा आपण आपल्या मंडळामध्ये करून घेणार ना, तर निश्चितच आपण आदर्श गणेशोत्सव साजरा करणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणेशोत्सव आणि शिवजयंती हे जे राष्ट्रीय उत्सव आहेत हे लोकमान्य टिळकांनी करायचे ठरवले. मग त्यामागचा त्यांचा उद्देश काय होता, हा उद्देश जरी आपण समजून घेतला ना तरी चुकीच्या कृती आपल्याकडून होणार नाही. म्हणजे त्यांचा त्यामागचा उद्देश असा होता की आपली जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढीमध्ये एकजुटीची भावना निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं, राष्ट्रभक्ती जागृत व्हावी, यासाठी त्यांनी हे सण साजरे केले होते. पण आज परिस्थिती काहीतरी वेगळीच दिसते. म्हणजे श्री गणेशाचं आगमन असेल किंवा विसर्जन असेल तर या वेळेला फटाके लावले जातात, मोठ्या प्रमाणावर डॉल्बी लावली जाते, त्याचप्रमाणे वेगवेगळी विद्युत रोषणाई केली जाते. तर अशा पद्धतीच्या चुकीच्या कृती करताना केल्या जातात. त्या एवढंच नाही तर मद्य पिऊन चित्रपटांच्या वेगवेगळ्या गाण्यांवर बिभत्स बिभत्स नाच केलं जातं, महिलांची छेडछाड केली जाते. मग तुम्हीच मला इथे सांगा, अशा प्रकारच्या चुकीच्या कृती केल्यामुळे आपल्यावर गणेशाची कृपा होणार आहे का? तर निश्चितच नाही. अशा चुकीच्या कृती करून आपण गणेशाची अवकृपाच आपल्यावर ओढवून घेत आहोत. तर नेमकं असे प्रयत्न न करता आपण कोणते प्रयत्न करायला हवे, तर ती इथे